श्री राम समर्थ. सर्व साधक बंधूंना, आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम. आज अठ्ठावीस जून, श्री महाराजांचं प्रवचन परमार्थ हे कृतीचे शास्त्र आहे. पहिलीच ओळ काय आहे? परमार्थ हे कृतीचे शास्त्र आहे. म्हणजे परमार्थात आल्यावरती, एकदा सद्गुरू केल्यावरती, त्यांच्या चरणावरती आपण डोकं ठेवलं तर ते जे काय सांगतील ते कृतीत, आचरणात आणलंच पाहिजे. तेव्हाच त्याला काय आहे, मौ तो मौल्यवान आहे, तेव्हाच त्याला काहीतरी आपण हे आहे, व्हॅल्युएबल आहे म्हणतो. नाहीतर आपण कृतीत आणल्याशिवाय आपल्याला आनंद त्या अनुभव करता येणार नाही. आपण म्हणतो शांती पाहिजे, समाधान पाहिजे, तर ते शांती आणि समाधान सांगितलेल्या बोध, सांगितलेले जे काय असतं, गुरूंनी जे बोध केलेलं असतं ते कृतीत आणल्याशिवाय शांती आणि समाधान होणार नाही. कारण मनामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. आपण आपल्याला परिवर्तन ही जीवन का नियम है. मग परिवर्तन झाल्याशिवाय, कृतीत आणल्याशिवाय समाधान कसं मिळणार? काय म्हणतात श्री महाराज, पाहूया सर्वांनी मिळून. एकदा जनक राजाच्या घरी एक विद्वान आला आणि आपण आल्याची वर्दी त्याने राजाला पाठवली. आता राजा आपली पूजा करील असे त्याच्या मनात आले. हा त्याचा भाव समजून राजा जनक राजाने निरोप पाठविला की आपण एकटेच यावे. आपण एकटेच यावे याचा अर्थ काय, की आपण आपला अभिमान बाहेर सोडून यावे. किती वेळा आपण प्रवचनात ऐको ऐकतो, सद्गुरू जिथे प्रवचन चालू असतं ते काय म्हणतात, चप्पल बाहेर छोड के आओ. चप्पल छोड के आओ मतलब आपला अहंकार, इगो बाहेर ठेवून यावे. गुरुकडे जाताना डोकं रिकामं करून जावं. मी मी कोणीतरी आहे असं या रीतीने, या मानाने आपलं डोकं जड करून जाऊ नये. लॉजिकल माइंड घेऊन जाऊ नये. गुरुची परीक्षा करायला जाऊ नये. माझ्या मनातला हा ओळखतो की नाही बरोबर बघूया. तो C C T V camera असतो, त्याला आत बाहेर सगळं आपलं माहीत असतं. त्याच्यातून त्याच्यापासून लपून छपून आपण काय सांगणार? म्हणून ते म्हणतात आपण एकटेच यावे. त्याप्रमाणे आपण अभिमानाचे गाठोडे बाहेर ठेवून मगच रामाकडे जावे. तसेच सद्गुरूच्या घरीही आपले भांडवल बाजूला ठेवूनच जावे. काय आपलं भांडवल? अहंकार, देहाभिमान, अवगुण, विकार, हे सगळे जे भांडवल आहेत हे सगळं बाहेर तिथेच काढून आपण त्यांच्याकडे जावे. मी कोण याची जाणीव जोपर्यंत राहते तोपर्यंत दुजेपण आलेच. मी कोणीतरी आहे, मी कोणीतरी आहे, मी उपाधी धरलेला माणूस, मी डॉक्टर आहे, मी इंजिनियर आहे, मी फलाना आहे, मी असा असा आहे, हे जोपर्यंत आहे तोपर्यंत तिथे दुजेपणा आलेच. म्हणजे मी परमात्माहून वेगळा असून मनाला त्रास होत असतो, मी करता आहे, मी करता आहे म्हणून.
अभिमान वाढवण्याकरता देवाकडे नाही जाऊ. अभिमान वाढवण्याकरते मी दिलेलं आहे, आम्ही दान दिलं, आम्ही पोथी दिलं, आम्ही असं केलं, हा अभिमान वाढवण्याचा काम आहे, त्याच्यासाठी देवाकडे जाऊ नये. दुसऱ्याचे वाईट व्हावे असे आपल्याला वाटले की आपला अभिमान वाढीला लागला असे जाणावे. पोरा बाळांवर जितके प्रेम करतो तितके प्रेम भगवंतावर करावे. आपली आणि भगवंताची इच्छा एकच होणे हे परमार्थाचे सूत्र आहे. म्हणजे जीवनातच माझ्या या घडीला जे काही होत आहे ते परमात्मा रामा तुझ्या इच्छेने घडत आहे आणि तुझ्या इच्छेतच माझी इच्छा आहे असं मान्य करून जो आपलं जीवन निर्वाह करणार त्याला खात्रीने समाधान मिळणार. काय म्हणतात महाराज, भगवंताची जी इच्छा तीच आपली करावी आणि आनंदात राहावे. अगदी निस्वार्थ बुद्धीने केलेले कर्तव्य कधी वाया जात नाही. एखाद्या सावकाराकडे कोणाचे दागिने गहाण असले तर त्याने आपल्या घरच्या लग्नामध्ये ते वापरणे हा अन्याय आहे. त्याचप्रमाणे आपली मुले बाळे हे देवानी आपल्याजवळ दिली आहे, त्यांचे रक्षण करावे, ते कर्तव्य होईल. पण त्यांच्या ठिकाणी आपलेपणा ठेवून सुख दुःख भोगणे हे मात्र पाप आहे. आपण कर्तव्य करावे, त्यांचे रक्षण करावे, संगोपन करावे, त्यांना उत्तम शिक्षण द्यावे. पण शिक्षण मी देत नाहीये, परमात्माच्या इच्छेने उत्तम शिक्षण मिळत आहे. परमात्माच्या इच्छेने तो अमेरिकेला जात आहे. माझ्या इच्छेने गेला मुलगा आणि तो परत आला नाही तर तिथे आपल्याला सुखदुःखाची बाधा होणार. सुख काय, मुलगा अमेरिकेला चाललाय, सर्वांना पार्टी दिली, वा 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 म्हटलं, फुगून गेलो आपण. आणि तोच मुलगा मी येणार नाही परत, मला इथेच रमून जातोय, मी इथेच घर बांधणार, मी परत येणार नाही इथे, असं म्हटल्यावरती काय होणार, दुःख होणार. का? ममत्व, देहावरती जितकं आपलं ममत्व आहे त्या ममत्वामुळे काय होतोय आपल्याला, आपण त्या मुलांवरती करून सुख दुःख भोगणे हे मात्र पाप आहे असं श्री महाराज म्हणतात. संन्याशाने भगवे वस्त्र धारण केल्यावर त्याचा थोडा तरी परिणाम बुद्धीवर होऊन होतोच. त्याचप्रमाणे आपण भजन पूजन करू लागल्यावर त्याचा परिणाम आपल्यावर दिसलाच पाहिजे. जो शहाणा असेल त्याने समजून आणि जो अडाणी असेल त्याने श्रद्धेने बंधने पाळावीत. गुरुकडे गेलो, गुरुने नाम दिलं, ते जो शहाणा आहे समजून, गुरुनी दिलेलं आहे समजून आपण करावे. अडाणी लोक काय करतात तुम्ही पाहिलेलं आहे विका वारीमध्ये, ते लोक त्यांना विठ्ठल सुद्धा म्हणता येत नाही हो, इट्टल म्हणतात, इट्टल माझा इट्टल म्हणतात, इट्टल इट्टल म्हणूनच ते भवसागर तरून जातात. इतकी त्यांची श्रद्धा आणि प्रेम असतो देवावरती. स्वतःच्या मताबद्दल आपल्याला पूर्ण खात्री असावी, त्यात घोटाळा असू नये. मी कशासाठी गुरुकडे जात आहे ही खात्री असावी.
आणि ते त्याच्यानंतरच आपण परमार्थात पाय ठेवूया ठेव ठेवायला पाहिजे, नाहीतर ठेवू नये. खात्रीच नाही आहे, निर्धार नाही आहे, नामाबद्दल श्रद्धा नाही आहे, फक्त प्रपंचाच्या मागणीसाठी, तुच्छ वस्तूंसाठी सद्गुरूंकडे जाऊ नये. मनाने आपण खंबीर झाले पाहिजे. ज्याप्रमाणे पांढरा कपडा मळण्याचा जास्त संभव असतो त्याप्रमाणे सत्कर्माला विघ्ने फार येतात. त्यांना न जुमानता आपण सत्कर्म करावे. सत्कर्म सत्कर्म म्हणजे काय? परमात्माच्या साक्षीने केलेले कर्म सत्कर्म. म्हणजे जे काही आपण करणार तेव्हा विवेक बुद्धीने करणार, कोणतंही घोटाळा न करता, न जुमानता, कर्तव्य दक्षतेने जे गुरुंनी दिलेले आहे काम ते आपण पार पाडणार. आणि आचार आणि विचार ही दोन्ही जुळली म्हणजे उच्चारही तसाच होतो. आपलं आचार आणि विचार, जे विचार आहे गुरूंनी दिलेले आचरणात आल्यावरती जसं आपण आचरणात आणणार त्याचप्रमाणे ते उच्चारातही प्रकटून येणार. नारळात पाणी जितके गोड तेवढे खोबऱ्याला चव कमी, तसे जेवढी विद्वत्ता जास्त तेवढी निष्ठा कमी. जितकं जास्त पांडित्य आहे आपल्याकडे त्याने काय होणार, ग्रंथांचा ढिगारा पडल्यात आपल्या घरी आणि आपल्याला फक्त शब्द पांडित्य लोकांना दाखवायचं आहे, त्यात प्रेम नाहीये, रस नाहीये, भक्तिरस नाही नाहीये. आपण चार गोष्टी कुणाला सांगितलं की त्याच्या डोळ्यातून पाणी आलं पाहिजे की देवाबद्दल मला प्रेम आजपर्यंत का नव्हतं. त्याऐवजी फक्त शब्दांचा मार किंवा मला माहिती आहे, माझ्याकडे हा ग्रंथ आहे, माझ्याकडे ते आहे, शब्द पांडित्य दाखवलं तर त्यात आपल्या भगवंतावरची निष्ठा कमी होते. हे बुद्धी दिली कोणी? परमात्मानी दिली आहे. म्हणून ते जाणीव ठेवून आपण वाचावे. फार वाचू नका, जे काही थोडे वाचाल त्याचे मनन करा आणि ते कृतीत आणा. जे वडिलांचे पत्र वाचल्यावर आपण त्यातला मजकुराप्रमाणे कृती करतो तशी ग्रंथ वाचनाच्या समाप्तीनंतर कृतीला सुरुवात करावी. परमार्थ हे सर्वस्वी कृतीचे क्षेत्र आहे. ॲक्शन. आमचे गुरु म्हणायचे नेहमी, ॲक्शन, मी तुमचे कृती बघतो, तुम्ही काय बोलता ते मी बघत नाही. आमचे गुरु नेहमी सांगत होते, मी तुमचे कृती बघत असतो, तुम्ही कसे वागता, कसे बोलता, तुम्ही तुमच्या बोलण्यावरून मी तुम्हाला काही मार्क देत नाही, तुम्ही कृतीत कसं आणता ते मी बघत असतो, क्षणोक्षणी कृतीत कसं घडवून आणता ते मी पाहत असतो. समाधान आणि आनंद हे त्या शास्त्राचे साध्य आहे. भगवंताच्या स्मरणात कर्तव्य केले की जीवनात आनंद उत्पन्न होतो. भगवंताच्या स्मरणात, रामा तुझ्या इच्छेने हे काम करत आहे, रामा तुझ्या इच्छेने मार्केटला जात आहे, रामा तुझ्या इच्छेने बँकेत जात आहे, रामा तुझ्या इच्छेने स्वयंपाक करते, असं कर्तव्याने जेव्हा करणार जीवनात आनंद उत्पन्न होणार.
आजचे बोधवचन, सर्व काही करावे पण खरे प्रेम साधनावर असावे. प्रपंचात सर्व काम करावे दक्षतेने, पण मन मात्र नेहमी रामात गुंतून ठेवावे. साधने साधना आपली झाली नाही तर आपल्याला काय झालं पाहिजे? साधनात आपला साधना झाली नाही आज तर तळमळ लागली पाहिजे. अरे आज माझं नामस्मरण झालं नाही, आज माझे एवढं रा वाचायचं राहून गेलं आहे, मी माझं लिहून रा राहिलं आहे, अशी तळमळ लागली पाहिजे. तहान लागलेल्या माणसाने पाणी पिल्या वाचून जसं तहान भागत नाही, तसं साधना केल्याशिवाय आपली तहान, परमात्मा प्राप्तीची तहान भागली पाहिजे. आपल्याला साधना हे मुख्य असलं पाहिजे. प्रपंच कर्तव्याने करावे. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.